आजच्या Top 3 News. Advocate Mukteshwar Dhondge यांनी एकनाथ पवार यांच्या प्रचारार्थ सभेत 2019च्या विधानसभा निवडणुकीत घडलेले प्रसंग सांगत विरोधकांना चांगलाच टोला दिला.
आमची बदनामी करण्यात आली. मुक्तेश्वर मॅनेज झाला, मुक्तेश्वरच्या मुलीची सोयरीक श्याम शिंदेच्या पोरासोबत झाली. उद्या कुंकू आहे, 23 तारखेला कुंकू आहे, 24 तारखेला कुंकू आहे. मनानं वावड्या उठवल्या. मी जीव तोडून सांगत होतो, अरे असं नाही रे बापू, या त्या हरामखोराला पोरगी देण्यापेक्षा दगड बांधून हिरी ढकलल, पण ह्याला दे ना पोरगी. मी माझ्यावर कोणी भरोसा केला नाही. ते पाप या हरामखोरानं केलं. स्वतःच्या स्वार्थासाठी लोकांच्या लेकराच्या सोयरिकी लावण्याचं काम या माणसानं केलं. ते पाप ह्याच जन्मात त्याला फेडायची वेळ आली. फक्त 5 वर्ष लागले. किती वर्ष लागले? आणि जे माणसं मला सांगत होते की मॅनेज झालो, मॅनेज झाला, तेच माणसं आता शिंदेबाई संघ दिसतील तुम्हाला. किती कोटी मला माहित नाही, पण दिसतील नक्की तुम्हाला. आणि मला आपल्याला सांगायचंय, या मतदारसंघात डोक्याचं राजकारण चालू आहे, जीवाचं मताचं राजकारण नाही.
जरांगे पाटलांच्या आदेशाने उमेदवारी अर्ज मागे घेतल्यानंतर कोणाला न कोणाला पाठिंबा द्यायचा ठरवला असताना पुरुषोत्तम धोंडगे यांनी शेकाप पक्षाच्या उमेदवार सौ आशाताई शिंदे यांना काल दिनांक 12 नोव्हेंबर रोजी पत्रकार परिषद घेऊन पाठिंबा जाहीर केला.
आमच्या सर्वांच्या वतीनं आदरणीय आशाताईंना आम्ही पाठिंबा या ठिकाणी जाहीर करतो.
काल दिनांक 12 नोव्हेंबर रोजी लोहा मतदारसंघात राणी सावरगाव आणि शिराढोण येथे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार शिवा नरंगले यांच्या प्रचारार्थ सुजात आंबेडकर यांच्या सभा पार पडल्या.
आपलं ताट म्हणजे काय?
आरक्षण.
आपलं ताट म्हणजे काय? आपला मतदारसंघ लोहा कंधार. आपलं जेवण म्हणजे काय? आपलं मत. आपले आचार्य आणि वाढपी कोण आहेत? शिवाभाऊ आपले उमेदवार. आणि आपली खानावळ म्हणजे काय? आपला पक्ष वंचित बहुजन आघाडी. आणि आता तुम्ही विचार करा, वंचितांचंच ताट आहे, वंचितांचंच वाढपी आहेत, वंचितांचेच आचारी आहेत, वंचितांचं जेवण आहे, अख्खी खानावळ वंचितांची आहे. तर तुम्हाला परत कधी उपाशी राहायला लागणार आहे का? नाही. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना परत एकदा एवढीच विनंती करतो की आता आपलं मत हे आपल्या हक्काचं, आपल्या हक्काच्या माणसाच्या मागे उभं केलं पाहिजे आणि अजून कुठेही मत दिलं नाही पाहिजे. कारण आपण सर्वांनी बघितलंय की आतापर्यंत आपण सर्वांना ट्राय करून बघितलं, फक्त आपल्या हक्काचा माणूस एकदा निवडून नाही आले.